नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला बी एम एसबद्दल अगदी पूर्ण कट ऑफ सांगणार आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा किती जाऊ शकतो दोन हजार पंचवीसमध्ये आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचं किती जाऊ शकतो. तर प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांनी अगदी हा शे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे असेल तर आपल्याला किती मार्क हवे आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला नंबर जर पाहिजे असेल लाग पाहिजे असेल आयुर्वेदिकसाठी तर आपल्याला किती आपल्याला न मार्क हवे आहे, त्याच्याविषयी अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी कॅ कॅटेगरी काढलेली आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेज असं काढलेलं आहे. तर ओपन कॅटेगरीचा प्रथम मी तुम्हाला सांगते, पाचशे वीस ते पाचशे एवढे जर तुम्हाला मार्क येत असतील तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे ओपन कॅटेगरीला. आणि तीनशे पन्नास ते तीनशे तीस एवढे मार्क आहेत प्रायव्हेट मेडिकल कॉलेज ओपन कॅटेगरीसाठी. Expected CUTOFF दोन हजार पंचवीसचा मी सांगत आहे. आणि त्याचबरोबर ई डब्ल्यू एसचा गव्हर्नमेंटसाठी आपल्याला चारशे पंच्याहत्तर ते चारशे पन्नास एवढे मार्क जर ज्या विद्यार्थी येत असतील तर त्या विद्यार्थ्यांना hundred percent government medical college B M एससाठी महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. आणि त्याचबरोबर ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज पाचशे दहा ते चारशे नव्वद एवढे जर येत असतील तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा इथं ओ बी सीच्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळणार आहे. आणि प्रायव्हेट कॉलेजसाठी आपल्याला तीनशे चाळीस ते तीनशे वीस एवढे मार्क हवे आहेत ओ बी सीसाठी. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे नव्वद ते चारशे सत्तर एवढे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जाण्यासाठी मार्क हवे आहेत व्ही जे कॅटेगरीला. आणि प्रायव्हेटसाठी तीनशे साठ ते तीनशे चाळीस एवढे व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेटला मार्क हवे आहेत. आणि त्यानंतर एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी आपण इथे पाहू शकता चारशे तीस ते चारशे वीस एवढे मार्क आले तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भेटणार आहे आयुर्वेदिकचं. आणि त्यानंतर प्रायव्हेटसाठी तीनशे पन्नास ते तीनशे चाळीस एवढ्या मार्कवरती सुद्धा प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे एन टी वनसाठी. आणि त्यानंतर एन टी टूसाठी चारशे ऐंशी ते चारशे साठ एवढे मार्क येत असेल तर गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि प्रायव्हेट कॉलेजचा जर विचार केला तर तीनशे साठ ते तीनशे चाळीसपर्यंत जरी येत असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला आयुर्वेदिक कॉलेज मिळणार आहे प्रायव्हेट कॉलेज एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे साठ ते चारशे पन्नास एवढे येत असेल तर त्याही विद्यार्थ्यांना government B M S college मिळणार आहे. आणि त्यानंतर तीनशे साठ ते तीनशे पन्नास एवढे येत असेल तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा प्रायव्हेटचं बी एम एस कॉलेज मिळणार आहे एन टी थ्रीसाठी. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे तीस ते चारशे वीस एवढे मार्क येत असतील तर तरी त्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे आयुर्वेदिकचं आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि त्यानंतर प्रायव्हेटसाठी एस सी कॅटेगरीसाठी तीनशे पन्नास ते तीनशे तीसपर्यंत आले तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला private B M S college मिळणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी.
आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी तीनशे वीस ते तीनशे पंधरा एवढी रेंज आली तरीसुद्धा त्या एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना तिथं government B M S college मिळणार आहे. आणि दोनशे साठ ते दोनशे पन्नास एवढ्या रेंजमध्ये आले तरीसुद्धा गव प्रायव्हेटचं B M S college S T कॅटेगरीसाठी विद्यार्थ्याला तिथे सीट अलॉट होणार आहे. आणि त्यानंतर एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी government B M S college पाचशे दहा ते चारशे नव्वद एवढे आले तरीसुद्धा एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन होणार आहे. आणि प्रायव्हेटसाठी जर आपण पाहिला तर तीनशे सत्तर ते तीनशे पन्नास एवढे आले मार्क प्रायव्हेटसाठी सु प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्याला एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी बी एम एस कॉलेज मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे अगदी पूर्णपणे मी प्रत्येक विद्यार्थ्यांना इथे अगदी कॅटेगरी वाईज इथे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपले महाराष्ट्रामध्ये तमाम जे आपले पॅरेंट्स, स्टुडंट हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना एक आयडिया येऊन जाईल की आपल्याला जर मार्क या रेंजमध्ये येत असेल तर आपल्याला नक्कीच गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेज आपल्याला आयुर्वेदिकसाठी मिळणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि गरजूंना हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की आपल्याला किती मार्कपर्यंत आपल्याला कोणतं कॉलेज गव्हर्नमेंट मिळणार आहे का प्रायव्हेट मिळणार आहे ह्याची पूर्णपणे कल्पना येऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांना ज्या काही स्टुडंटला किंवा व्हॉट्सअपमध्ये आमच्या ग्रुपमध्ये यायचं असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी येऊ शकता. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप लिंक, त्याला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि असेच वरचीवर ने डेलीचे अपडेट्स नवीन पाहू शकतात. Okay doctor, okay future doctor, all the best. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.